काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे निकटवर्तीय समजले जाणारे छावा संग्राम परिषदेचे जिल्हाध्यक्ष नीलम हलमारे यांनी नाना पटोले यांच्याकडून होणाऱ्या अपमानाला कंटाळून काँग्रेस पक्ष सोडत गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे.
काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते नीलमजी हलमारे यांनी आज आपल्या अनेक सोबतींना घेऊन, अनेक कार्यकर्त्यांना घेऊन शेकडोच्या संख्येमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्यांना निश्चित रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये चांगलं स्थान दिलं जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक काँग्रेसचे लोक आणि कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये येण्यास इच्छुक आहेत. त्यांच्याशी बोलणी सुरू आहे आणि आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक जे चांगले लोक असतील त्यांना निश्चित रूपानं प्रवेश दिला जाईल, त्यांना चांगले स्थान दिलं जाईल.
नाना पटोले यांनी मला जिल्हा परिषद निवडणुकीत पंजा निवडणूक चिन्ह देत निवडणूक लढण्याची संधी दिली, मात्र माझ्या प्रचाराला न येता मला एकटे सोडले. ज्या पक्षात गेली वीस वर्ष मी निष्ठेने कामं केली, तर नाना पटोले यांची छावा संग्राम परिषद वाढवण्यास मदत केली, तरी देखील नाना पटोले यांनी मला कधीही साथ दिली नाही. त्यांना सामान्य कार्यकर्त्यांशी काही घेणे देणे नाही. त्यामुळे मी नाना पटोले यांना न सांगता काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असल्याचे नीलम हलमारे यांनी सांगितले आहे.
काय सांगाल, नाना पटोलेंचे एकेकाळी तुम्ही खंदे समर्थक होते आणि आज तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे. काय दुःख व्यक्त केलं नाना पटोलेंसमोर जो तुम्हाला भाजपमध्ये यावं लागलं?
मी एकोणीस ते वीस वर्षापासून निरंतर काँग्रेसचा निस्वार्थपणे कार्यकर्ता होतो, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ज्या पक्षात आमच्या लोकांचं ऐकलं जात नाही, आमचं ऐकलं जात नाही, ह्या पक्षात राहून आम्ही करायचं काय याचा आम्ही निर्णय सगळे मित्र परवानी परिवाराने घेतला. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत असेल, अडीच वर्षानंतर जिल्हा परिषदचे इलेक्शन झाले पहिल्यांदा, तेव्हा मी काँग्रेस पक्षाकडून उभा होतो. फक्त निवडणुकीचा चिन्ह हा मला देऊन माझ्या मागे काँग्रेसला कुठलाही नेता नाही आला. त्याची शोकांतिका हा माझ्या आणि माझ्या मित्र पर परिवारासोबत नेहमीच आता पण खटकत होती. तर एक निर्णय घेतला, आम्हाला नेतृत्व आदरणीय विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या मार्फत गोंदिया विधानसभेला नेतृत्व भेटलं आणि विषय कोणाला किती झटका लागला हा त्यांना आता कळेल आता, कारण की मी भारतीय जनता पार्टीत कार्यकर्ता स्वरूप स्वरूपातच काम करणार आहे. पण जे पण मला एक कार्यकर्ता म्हणून जिम्मेदारी देतील, मी एक चांगल्या पद्धतीने पार पाडीन आणि एक काम करणारा कार्यकर्ता आहे. कारण की मी मला मी माझ्यासाठी कधीच मागितलं नाही. माझ्या लोकांच्या चेहऱ्यावर खुशी हे नेहमीच एक संपत्ती समजली, तेच समजून मी आज समाजकारण राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त लक्ष ठेवून मी नेहमी पक्षात काम केलं. असाच मी भारतीय जनता पार्टीत निरंतरपणे मी काम करील.
काय म्हणाले, नानांची काय प्रतिक्रिया होती?
मी माहिती दिली नाही, कारण की त्यांना ते स्वतःच एकदम महाराष्ट्रात व्यस्त असतात, पण त्यांचं आपल्या गृह जिल्ह्यात लक्ष राहत नाही.
तुम्हाला माहीत आहे आता काय झालं, तर त्याच्यामुळे मी माहिती देण्याची वेळ पण आली नाही आणि माहिती दिली नाही, कारण की त्यांना आम त्यांनी आम्हाला वेळ दिली नाही, कधीच बसायला वेळ दिली नाही, आमच्या समस्या जाणून घेतल्या नाही. त्याच्यामुळे मी त्यांना माहिती न देताच, कारण की स्वतःचा दुःख स्वतःलाच माहीत असते, त्याच्यामुळे मी आणि माझ्या मित्रपरिवारांनी एक बसून आम्ही चर्चा केली आणि विनोदभाऊ अग्रवालजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश केला.
तर नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत देखील नाना पटोले हे प्रदेशाध्यक्ष असताना त्यांना महाराष्ट्र राज्यात सरकार देखील आणता आले नाही. त्यामुळे हुकुमशाही चालत असलेल्या पक्षात आणखी अपमानित होऊन किती दिवस काम करायचे? त्यामुळे विकासाच्या दिशेने पाऊलवाट वाढविणाऱ्या भारतीय जनता पक्षाची साथ निलम हरमाने निवडली असून येत्या काळात काँग्रेस पक्षाला आणखी गळती लागेल असे भाकीत देखील त्यांनी केले आहे.